आज आपण पाहणार आहोत ग्रहण म्हणजे काय, ते का होते, त्याचे प्रकार, त्याची वैज्ञानिक कारणे आणि MPSCमध्ये विचारले जाणारे याबद्दलचे सर्व महत्त्वाचे मुद्दे. चला तर मग विज्ञानाच्या या आकाशगंगेमध्ये सफर करूया. ग्रहण म्हणजे काय? ग्रहण म्हणजे सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका रेषेमध्ये आले की निर्माण होणारी खगोलीय घटना. सावली पडण्याच्या तत्वामुळे प्रकाश अडकतो म्हणून याला ग्रहण असे म्हटले जाते. सूर्यग्रहणामध्ये चंद्राची सावली पृथ्वीवर तर चंद्रग्रहणामध्ये पृथ्वीची सावली चंद्रावर आपल्याला पाहायला मिळते. सूर्यग्रहण जेव्हा सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे साधारण सरळ रेषेमध्ये येतात तेव्हा सूर्यग्रहण होते. जेव्हा सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये चंद्र येतो तेव्हा अमावस्या ही तिथी असते. म्हणजेच सूर्यग्रहण हे अमावस्येलाच होते. पृथ्वीच्या ज्या भागावर चंद्राची सावली पडते अशाच भागावरून सूर्यग्रहण दिसते. जशी सावली पुढे पुढे सरकत जाते तसे संबंधित भागावरती त्या त्यावेळी सूर्यग्रहण पाहायला मिळते. खग्रास सूर्यग्रहण. खग्रास म्हणजे पूर्ण ग्रासणे. पृथ्वीवरून पाहता चंद्र आणि सूर्य यांचे कोनीय माप साधारण सारखेच असल्यामुळे चंद्र आणि सूर्य यांचे आकारमान आपल्याला एकासारखे भासते. त्यामुळे चंद्र सरळ रेषेमध्ये पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा पृथ्वीवरून पाहता तो सूर्याला पूर्णपणे झाकू शकतो. यावेळी सूर्य पूर्णपणे चंद्राच्या मागे लपलेला असतो. या स्थितीला खग्रास सूर्यग्रहण असे देखील म्हणतात. चंद्रमध्ये आल्याने पृथ्वीवर येणारा सूर्यप्रकाश अडवला जातो आणि चंद्राची गडद सावली पृथ्वीवरती पडते. पृथ्वीवरील गडद सावलीच्या भागातूनच खग्रास सूर्यग्रहण दिसू शकते. खंडग्रास सूर्यग्रहण. खंडग्रास म्हणजे काही भाग ग्रासणे. सूर्य हा आपल्याला जवळचा तारा असल्याने तो विस्तारित प्रकाश स्रोत आहे. चंद्रमध्ये आल्याने पृथ्वीवर येणारा सूर्यप्रकाश अडवला जाऊन जशी चंद्राची गडद सावली तयार होते तशीच विस्तारित प्रकाश स्रोतामुळे प्रछायेभोवती फिकट सावली देखील तयार होते. या उपछायेमुळे खंडग्रास सूर्यग्रहण दिसते. पृथ्वीवरील या फिकट सावलीच्या भागातून पाहिल्यास सूर्याचा काही भाग झाकलेला दिसतो, तेव्हा दिसणाऱ्या स्थितीला खंडग्रास सूर्यग्रहण म्हणतात. कंकणाकृती सूर्यग्रहण. चंद्राची पृथ्वीभोवतालची कक्षा थोडी लंबवर्तुळाकार असल्याने चंद्राचे पृथ्वीपासूनचे अंतर हे सतत थोड्याफार प्रमाणामध्ये बदलत असते.
याचा परिणाम म्हणून चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा आकारही बदलत असतो. चंद्राचे पृथ्वीपासूनचे अंतर जास्त असताना चंद्र, पृथ्वी आणि सूर्य एका रेषेमध्ये आल्याने चंद्राचे कोनीय माप हे सूर्यापेक्षा लहान झाल्याने सूर्य पूर्णपणे झाकला जात नाही. त्यामुळे चंद्रामागे झाकले गेलेल्या सूर्यबिंबाचा आकार बांगडीसारखा दिसून येतो. या स्थितीला आपण कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणतो. सूर्यग्रहण साध्या डोळ्यांनी पाहणे हानिकारक असते. त्यामुळे ग्रहणाचे चष्मे लावून किंवा सूर्यबिंबाचे आरसे वापरून हे ग्रहण पाहणे गरजेचे असते. सूर्यग्रहणाची काही वैशिष्ट्ये. सूर्यग्रहण अमावस्येला होते, पण प्रत्येक अमावस्येला होतेच असे नाही. सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे अनुक्रमे एका सरळ रेषेमध्ये एका पातळीत आल्यावरच सूर्यग्रहण होते. खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी 7 मिनिटे 20 सेकंद म्हणजेच 440 सेकंद एवढा असतो.